तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही नवीन वर्षाचं हॅपी न्यू इयरचं जे बॅनर आहे ते कशा प्रकारे एडिट करू शकता 5 मिनिटाच्या आत. तर त्यासाठी व्हिडिओला कंप्लीट बघा आणि नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करूया. तर चला सुरू करूया. तर त्यासाठी मित्रांनो, तुम्हाला प्ले स्टोअरमधून सर्वात अगोदर पिक्सेल लॅब ही ॲप्लिकेशन डाउनलोड करायची आहे. या प्रकारे डाउनलोड करून ॲप्लिकेशनला ओपन करायचे आहे आणि या ठिकाणी तुम्हाला बॅकग्राऊंड जे आहे बॅनरचं ते सर्वात अगोदर डाउनलोड करून घ्यायचं आहे. ते या व्हिडिओच्या लास्टमध्ये मी सांगेल कसं बॅकग्राऊंड तुम्हाला डाउनलोड करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला ते ॲड करून घ्यायचं आहे. ॲड करून घेतल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला क्रॉप करून व्यवस्थित राईटवरती क्लिक करायचं आहे अशा प्रकारे. आणि बॅकग्राऊंड घेतल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी सर्वात अगोदर फक्त तुमचा फोटो सिलेक्ट करावा लागेल. त्यासाठी वरच्या साईडला प्लसच्या आयकॉनमध्ये क्लिक करायचं आहे. प्लसच्या आयकॉनमध्ये क्लिक केल्यानंतर या ठिकाणी फोटोच्या ऑप्शनमध्ये जाऊन तुमचा फोटो जो आहे तो तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. PNGमध्ये फोटोला सिलेक्ट करून घेतल्यानंतर खालच्या साईडला राईट ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. राईट ऑप्शनवरती क्लिक करून घेतल्यानंतर या ठिकाणी फोटो सिलेक्ट होईल आणि तुम्हाला हे फोटो एकदम बरोबर जागी व्यवस्थितरित्या असा पेस्ट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. पेस्ट करून घेतल्यानंतर व्यवस्थित असा बाजूला लावून घ्यायचा आहे एका साईडला. नंतर मित्रांनो, तुम्हाला प्लसच्या बटनवरती क्लिक करून या ठिकाणी तुमचं नाव जे आहे ते पूर्ण टाईप करून घ्यायचं आहे एकदम व्यवस्थित मराठीमध्ये. आणि नाव संपूर्ण टाकल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला नावाला कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी करून घेतल्यानंतर तुम्हाला ॲप्लिकेशनचा सरळ बाहेर यायचं आहे आणि तुम्हाला इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर म्हणून हे ॲप्लिकेशन दिसत आहे मित्रांनो, हे तुम्हाला प्ले स्टोअरमधून डाउनलोड करून घ्यायचे आहे. या ॲप्लिकेशनला ओपन केल्यानंतर वरच्या साईडला युनिकोड श्रीदेव म्हणून हे ऑप्शन दिसेल, यामध्ये तुम्हाला ते नाव जे आहे पेस्ट करून घ्यायचं आहे आणि खालच्या साईडला युनिकोड श्रीदेव येथे तुम्हाला एक बार क्लिक करून घ्यायचं आहे आणि नंतर खालच्या साईडचं कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी केल्यानंतर ॲप्लिकेशनच्या बाहेर यायचं आहे. नंतर पिक्सल लॅबमध्ये येऊन ते पेस्ट करायचं आहे. कोड पेस्ट केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खालच्या साईडला स्क्रॉल करायचं आहे आणि तुमच्या फॉन्टमध्ये जाऊन त्या ठिकाणी मराठी फॉन्ट जे आहे ते तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बघू शकता, तुम्हाला ज्या प्रकारचा फॉन्ट लागला तशा प्रकारचा तुम्ही सिलेक्ट करून घ्या. आणि हे फॉन्ट तुम्हाला ॲड कसे करायचे काय नाही माहिती नसेल तर कमेंट करून नक्की सांगा, याबद्दलचा नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी बनवेल. तर तुम्हाला फॉन्ट व्यवस्थित घ्यायचा आहे, तुम्हाला जो लागेल तो राईट करून घ्यायचा आहे. या ठिकाणी व्यवस्थितरित्या फिक्स करून घ्यायचा आहे. शुभेच्छुकच्या पुढच्या जागी व्यवस्थित फिक्स करून घ्यायचा आहे, तुम्हाला जसा लागेल तसा अगोदर. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, एकदम सोप्या पद्धतीमध्ये बॅनर रेडी होत आहे आपलं.
या ठिकाणी नाव जे आहे ते सिलेक्ट एकदम चांगल्या प्रकारे झालेलं आहे मित्रांनो. त्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, त्यानंतर मित्रांनो तुम्हाला वरच्या साईडला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी सेव्ह ॲज इमेजवरती क्लिक करून तुम्हाला इमेज अल्ट्रा क्वालिटीमध्ये सेव्ह करून घ्यायची आहे. या ठिकाणी सेव्ह झालेली आहे. आणि तुम्हाला आता सांगतो की तुम्ही बॅकग्राऊंड कुठून घ्यायचं आहे. त्यासाठी तुम्हाला गुगलवरती सर्च करायचं आहे बॅनर मराठी म्हणून आणि सर्च केल्यानंतर पहिल्या नंबरला वेबसाईट येणारी bannermarathi.com यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या वेबसाईटमध्ये गेल्यानंतर तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे सणासुदीचे लेटेस्ट अपडेटमध्ये असे तुम्हाला बॅनर या ठिकाणी उपलब्ध राहतील एकदम फ्रीमध्ये. या ठिकाणी तुम्ही बघू शकता वरच्या साईडला नववर्षाचे बॅनर दिसत आहेत. मध्ये जायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळे बॅनर दिसतात. तुम्हाला जो बॅनर आवडला आहे तो बॅनर या ठिकाणी बघायचा आहे आणि बॅनरला डाउनलोड कसं करायचं ते मी सांगतो. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, बॅनरला डाउनलोड करायचं आहे. HD download या ठिकाणी ऑप्शन दिसत आहे, त्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आणि बॅनर तुमचं डाउनलोड करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही बॅनर बघू शकता. त्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब.